काल पण मी म्हटलंय की मुलींवर थोडा विश्वास दाखवा, त्यांनाही थोडी करिअरची संधी द्या, त्यांच्या मतांनाही थोडीशी किंमत द्या, त्यांना त्यांच्या पायावर आधी उभं राहायला शिकवा, बाकी गोष्टी तर होणारच आहेत.
हं. करेक्ट.
मी काल एक रात्री मला खूप असं भरून आलं आणि मी म्हटलं की मुलींसाठी घर हवं.
हं.
आपल्याकडे ही आपल्याकडे हा विचारच केला जात नाही.
हे केला.
म्हणजे मला मुलगी झाली तर ती लग्न होऊन कुठेतरी जाईल आणि मग त्या नवऱ्याचं घर तिचं वगैरे असेल, हे सगळं ठीक आहे, पण तिचं तिचं पण एक घर हवं. जसं तुम्ही मुलाच्या घराचा विचार करता,
एबीपी माझा चर्चा तुमचं ऐकलंय. मला तो मुद्दा खूप महत्त्वाचा वाटला, की मुलीसाठी तुम्ही परत येण्यासाठी
एक घर नको का? म्हणजे किती जज केलं जातं मुलींना.
जज.
माझं म्हणणं आहे, चुकलं जरी असेल तरी ते आपलं मूल आहे ना, त्याला परत येण्यासाठी एक जागा हवी ना. म्हणजे जसं आपण पास झाल्यावर हे करू, पास झाल्यावर ते करू, पास झाल्यावर ते करू असं म्हणतो, पण नापास झाल्यावर काय करू हे सांगत नाही ना मुलांना, म्हणून आत्महत्या होतात ना. कारण आपण त्यांना ही दुसरी बाजूची जाणीवच करून दिलेली नसते. किंवा आपण पालक म्हणून कुठेतरी हे सांगायला कमी पडतो का की काही होऊ दे, तू परत या, आपण बोलू शकतो. मला असं वाटतं की ह्याच संदर्भात मला काल वाटलं की मुलींसाठी घर हवं.
चांगलं.
हा उद्देश नाहीये त्याचा की आई वडिलांनी आयतं घर घेऊन द्या, खूप जणांना तसंही वाटलं की असं मला म्हणायचं नाही, पण तिचं तिचं एक काहीतरी हक्काचं ठिकाण हवं आणि ते हक्काचं ठिकाण कधी कधी तिचा आत्मविश्वास हेही असू शकतं.
हं. बरोबर.
तर.